यशस्वी व्यावसायिक बनण्यासाठी ध्येय, जिद्द, चिकाटी गरजेचं असल्याचं प्रतिपादन अफजलपूर मठाचे विश्वाराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं.
उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याची लाज न बाळगता पुढं जाता आलं पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबानगरे. व्यवसायात क्वालिटी आणि कमिटमेंट असणं गरजेचं आहे. वळसंगवाडाचे सुनील बाबानगरे यांनी वळसंगावाचं नाव देशपातळीवर पोहोचवण्याचं मोठं काम केलं आहे. शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार देखील उपलब्ध करून दिला आहे, असं प्रतिपादन अफजलपूर मठाचे षटस्थल ब्रह्मी विश्वाराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपल्या आशीर्वचनात केलं.
ಹಂಗ ಜೀವನದೊಳಗ ಅದು ಮಾಡ್ತೀನಿ ಇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾವುದು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಏನು ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಾವನೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಹಿಂದೆ ತಂದೆ ತಾಯಿ ಆಶೀರ್ವಾದ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ರಿ. ನೀವು ಜೀವನದೊಳಗೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಅವರ ತಂದೆ ತಾಯಿಯಿಂದ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರುವಂಥ ದಾರಿಯೊಳಗ, ಅವ್ರ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರೋ ದಾರಿಯೊಳಗೆ ಅವ್ರು ಹೋಗ್ಯಾರ ಅಂತಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯವರಿದ್ದಾರೆ. ಮರಾಠ ಏನೋ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಸಾದಾ ಹಿಂದೆ ಹೇಳ್ತಾರೆ, ಸಾದಾ ಸಬ್ಸಿಡಿ ಜಾದಾ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹಂಗೆ ಸುನಿಲ್ ನೋಡಿದ್ರೆ ಭಾಳ ಎಷ್ಟು ಸರಳದ್ರ ಆತ ಅನಿಸ್ತದ. ಆದ್ರೆ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಇಷ್ಟು ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಒಳಸಂಗವಾಡದ ಮಾಲೀಕರಿದ್ರು ಕೂಡ ತಮ್ಮತನವನ್ನು ಮರೆತಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ, ತಮ್ಮ ಯಾವ ರೀತಿ ಇದ್ರಾಗ ಹುಟ್ಟ್ಯಾರ, ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ, ಅದು ಕೂಡ ಯಾರನ್ನು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಗುರುಗಳನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ, ಊರಿನ ಜನರನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ, ಹಿಂದೆ ಕಲ್ತಂತ ದೋಸ್ತರನ್ನ ಗೆಳೆಯರನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ. ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಇವರೊಳಗೆ ಯಾರಾದ್ರ ಅಂದ್ರೆ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರೆ, ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರೆ ತಂದ್ರು.
अक्कलकोट रोडवरील वळसंगवाडा इथल्या फंटूश वॉटर पार्कच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. सोमवारी सायंकाळी याचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, युवा नेते रमेश पाटील, शॉवर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते, युवा उद्योजक यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, आर्किटेक्चर संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ बिराजदार आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबानगरे आणि अनुपमा बाबानगरे यांनी केले. मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी देखील आपले विचार व्यक्त करून वळसंगवाड्याच्या माध्यमातून बाबानगरे यांनी वळसंगचं नाव हे देशपातळीवर पोहोचवल्याचं म्हटलं.
मी पण 2-3 वेळा जेवलो, एकदम चविष्ट जेवण, घरगुती जेवण तिथं मिळायचं तिथं.
ते करता करता त्यांनी इथं लोकांच्या अपेक्षा वाढल्या, हायवे झालं, स्वामी समर्थांचं प्रस्थ भयंकर वाढलेलं आहे. देशात नाही जगात आता स्वामी समर्थांचं नाव होतं आहे. आणि आता हे हायवे झाल्यामुळे मुंबई पुण्याचे लोक सतत येत असतात. मी एका ठिकाणी ऐकलो मी असं की बाबा पहिलं 30 वर्ष दत्त महाराजांचे होते, त्यामुळे गाणगापूरचं वाढ झालं. त्याच्यानंतर शिर्डी साईबाबांचे 30 वर्ष होते, ते भरभराट झालं भयंकर. आता असं सांगतात पुढचे 30 वर्ष आमचे आहेत स्वामी समर्थांचे, त्यामुळे भयंकर वाढणार आहे सगळे आता. म्हणून हे पुढचं दृष्टिकोन म्हणजे काळाची पावले ओळखून सुनीलने हे केलेले आहेत ना, खरोखरच कौतुकास्पद आहे.
दरम्यान या वॉटर पार्कमध्ये rain dance, multislides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचं सुनील बाबानगरे यांनी यावेळी सांगितलं. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली होती. अनेकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रेवणसिद्ध पॅटी यांनी केलं तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केलं.